देवाची आवड होती. मी थोडी त्याच्या मी त्याला सांगितलं, मी तुझ्या पाठीशी आहे, जो पण काय खर्च होईल तर मी हे करेन, तुला ज्या ज्या गोष्टी पुरवायच्या ते मी पुरवीन.
राधानगरी तालुक्यातील गुडाळ इथल्या डोंगर रांगामध्ये कार्यरत असणारी संघर्ष अकॅडमी या संघर्ष अकॅडमीमध्ये हजारो विद्यार्थी घडलेत. काही नेव्हीमध्ये गेलेत, काही आर्मीमध्ये गेले, काही पोलीस भरतीमध्ये गेलेत. पण आज असा एक विद्यार्थी आहे, हा याचं जीवन हे मुंबई अंधेरीमध्ये शहरी भागात गेलं, परंतु तो ग्रामीण भागात असणाऱ्या संघर्ष अकॅडमीमध्ये येऊन ट्रेनिंग घेऊन तो इंडियन नेव्हीमध्ये भरती झाला आणि त्याचं ट्रेनिंग पूर्ण करून तो आज आपल्या गुरूंना भेटण्यासाठी आलेला आहे. त्यांना नेमकं ग्रामीण भागातील संघर्ष अकॅडमीमध्ये का प्रवेश घेतला आणि इथं आल्यानंतर त्याला कसं ट्रेनिंग मिळालं आणि त्यातून तो घडलेला आहे, त्याच्याकडूनच आपण त्याच्या या यशाबद्दल जाणून घेऊया. बाळ, तुझं शिक्षण कुठं झालं? प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण कुठं घेतलं?
माझं प्राथमिक शिक्षण मुंबईला झालं, माधवराव भागवत हायस्कूल, विलेपार्ले येथील. तिथे 10वीपर्यंत शिकलो. त्यानंतर कॉलेज साठे कॉलेज विलेपार्ले, तिथे ते पण विलेपार्लेमध्येच होतं, तिकडे 12वीपर्यंत शिकलो. त्यानंतर डिफेन्समध्ये जायची आवड होती 10वीनंतरच, तर पण रस्ता मिळत नव्हता, मार्गदर्शक मिळत नव्हते. तेव्हा एका फेसबुकवर मित्राने मला एक फोटो पाठवला. तेव्हा अकॅडमीची ॲडव्हर्टायझिंग होती त्याच्यात, ती पाहिली, सरांना कॉल केला, सरांशी कॉन्टॅक्ट झाला. तेव्हा सरांनी सगळं मार्गदर्शन केलं. अकॅडमीत आलो, एक वर्ष मेहनत केली. सरांच्या मार्गदर्शनामुळे नायकवाड सर जे आम्हाला गणित शिकवायचे, नंतर धनाजी पाटील सर ज्यांनी आमच्याकडून करून घेतलं सगळं. सकाळी उठवायचे 5 वाजता, रनिंग करायची, रनिंग झाल्यानंतर आंघोळ, नाश्ता, त्यानंतर पूर्ण दिवस अभ्यास, जास्तीत जास्त अभ्यास करायचा. त्यानंतर संध्याकाळी फ्री टाईम मिळायचा अर्धा तास, त्यात घरी वगैरे फोन करायचा. त्यानंतर परत जेवण झालं की परत अभ्यास रात्री 1-12 वाजेपर्यंत. नंतर परत रोजचं तेच रुटीन. सरांमुळे, जर सर नसते, सरांशी जर कॉन्टॅक्ट झाला नसता तर आज इथे नसतो मी उभा.
तुझं पाहायला गेलं तर जीवन हे शहरी भागात गेलेलं आहे.
हो.
तू ज्यावेळी पहिल्यांदा अकॅडमीमध्ये आलास आणि इथल्या डोंगर दऱ्यामध्ये आल्यानंतर तुला काय अनुभव आला, काय वाटलं इथं आल्यानंतर?
ही शहरी भागापेक्षा इकडचं वातावरण खूप चांगलं होतं, कारण का शहरी भागात जर फिजिकल वगैरे करताना कसंच गाड्यांचा वगैरे आवाज, धूर तिकडे व्हायचा नाही बरोबर. इकडे आल्यानंतर सरांनी आमच्याकडून रनिंग करून घेतली, सकाळ संध्याकाळ रनिंग, माझं वजन कमी करून घेतलं, माझ्याकडून मेहनत करून घेतली, अभ्यास सगळ्यात महत्त्वाचा नेव्हीमध्ये अभ्यास. त्यामुळे धनाजी पाटील सरांचा मोठा वाटा आहे आणि वागरे सरांचासुद्धा, त्यांच्यामुळे आज इथे उभे आहोत.
खरे तर शहरी भागातील विद्यार्थी हा ग्रामीण भागामध्ये आल्यानंतर काहीसा बुचकळल्यासारखा होतो, परंतु याला जे ट्रेनिंग देणारे शिक्षक जे आहेत त्यांच्याकडून आपण त्याला कसं ट्रेनिंग दिलं जाणून घेऊया. काय सांगा?
नमस्कार, मी विजय वागरे, संघर्ष करिअर अकॅडमीचा संस्थापक. तसे अनेक मुले इंडियन आर्मी, एअरफोर्स आणि नेव्हीमध्ये गेलेले आहेत, पण हा मुलगा एक उत्तम उदाहरण म्हणजे मेट्रो सिटीमध्ये, एवढ्या मोठ्या गजबजलेल्या सिटीमध्ये जास्त करून मुंबईचं राहणीमान आणि गावाकडल्या मुलांना प्रशिक्षणाला अडचण येत नाही, पण ह्या मुलानं स्वतःची एक परिश्रम करून आणि इथं कन्सर्टली एक वर्ष राहून याने जे केलं, यांना आम्हाला प्रतिसाद दिल्यामुळे ह्याचे आज इंडियन नेव्हीची चिलका येथेच ट्रेनिंग पूर्ण करून हा सध्या आलेला आहे.
यज्ञेशचे वडील हे मुंबईमध्ये वृत्तपेपर विक्री त्याचे काम करतात. त्यांना नेमकं आपल्या मुलग्याला या क्षेत्रात पाठवायचंच ही उर्मी कुठून आली आणि हे स्वप्न त्यांनी कसं पूर्ण केलं, त्यांना विद्यार्थी कसा घडवला मुलगा, त्यांच्याकडून जाणून घेऊया.
पण परिस्थिती तशी नव्हती नेव्हीमध्ये जावा या का, पण त्याचे विचार बघितले मी दहावीमध्ये, त्याला देशसेवाची आवड होती. मी थोडी त्याच्या
हां.
मी त्याला सांगितलं, मी तुझ्या पाठीशी आहे, जो पण काय खर्च होईल तर मी हे करेन, तुला ज्या ज्या गोष्टी पुरवायच्या ते मी पुरवीन. त्याला जिम्नॅस्टिकची आवड होती, त्याला जिम्नॅस्टिकमध्ये टाकला. त्याला पोहायची आवड होती, त्याला पोहायला मी टाकला. त्याला रनिंगची आवड होती, त्याला मी सकाळी रनिंगला 4ला उठवायचो. हे करता करता कुठे काही सुचेना, वेळ तिथेच थांबला जायचा, आम्ही परत तिथेच उभं राहायचो. मग एक मित्राने असं सुचवलं की तुम्ही कुठेही एक अकॅडमिक बघा, तर आम्हाला त्यांनी संघर्ष अकॅडमिकचं नाव सुचवलं. आम्ही सायबरमध्ये जाऊन त्याचं पूर्ण अभ्यास केला संघर्ष अकॅडमिकचा. आम्हाला ते योग्य वाटलं. आम्ही वाघरे सरांना फोन केला, बोला असं असं आम्हाला हे करायचं आहे. त्यांनी फॉर्म भरला, आम्हाला इकडे बोलवलं आणि त्याच्यानंतर जे चक्र चालू झालं ते आम्ही एक एक पायरी पुढे पुढे चालत गेलो, पाठी बघितलेलं नाही. आणि असा हा प्रवास चालू असताना मुंबईचं वातावरण असं आहे का जळजळीचं वातावरण आहे, म्हणजे कोण पुढे जात असेल तर पाय खेचा, पण हे गावचं जेव्हा इथे वातावरण बघितलं तर माणूस माणसाला खांदा देऊन कसा वर जाईल याचं योग्य उदाहरण मी इथे आल्यावर बघितलं. माझ्यातली जी देशभक्तीची भावना आहे आणि त्याच्यात जी देशभक्तीची भावना आहे ती दोघांची एकवट होऊन आम्ही संघर्ष अकॅडमीमध्ये प्रवेश केला. जे काय होईल, जे काय मार्गदर्शन आहे ते आम्ही सरांना सांगितलं आणि आज त्याचं फळ, त्याचं जे झाड छोटं असते त्याचं आता मोठ्या झाडात रूपांतर होत चाललेलं आहे, ह्या संघर्ष अकॅडमिकमुळे होत चाललेलं आहे. मी अशी विनंती करतो का आपल्या मुलांना पण असंच देशभक्तीसाठी हे करा, जेणेकरून आपली मुलं पुढे मोठी काहीतरी नाव होईल, देशासाठी पण उपयोग होईल, सरांचं पण नाव होईल आणि आपलं पण नाव होईल. त्यासाठी मी एवढीच इच्छा करतो.
देशप्रेमाची उर्मी आणि आपल्या मुलाची आवड ओळखून यज्ञेशच्या वडिलांनी त्याला नेव्हीमध्ये भरती करण्यासाठी संघर्ष अकॅडमीत दाखल केलं. त्याचे अध्यापकसुद्धा आपल्यासोबत आहेत. त्याला ट्रेनिंग देताना त्यांना त्याच्याकडून काय अनुभव आला ते सांगतो.
अनुभव सांगायचं म्हणजे पहिला जेव्हा ग्राउंडला त्याला <clears throat> रनिंगसाठी त्याला आम्ही घेऊन जात होतो तेव्हा त्याला रनिंग पण जमत नव्हतं. म्हणजे 1600 मीटर कसं करायचं रनिंग ते पण माहिती नव्हतं. पहिला त्याचं वेट लॉस वगैरे केलं. मी खरं सांगायचं म्हणजे पहिला अनुभव मला वाटत की हा मुंबई शहरातून मुलगा आलेला आहे आणि ग्रामीण भागामध्ये कसा हा मुलगा राहणार, मला ते वाटतं. कारण आतापत्र म्हणजे मला अनुभव आलेला की शहरातला मुलगा ग्राउंडला म्हणा किंवा बाकी स्टडीला वगैरे अकॅडमीमध्ये जास्त म्हणजे फेस करू शकत नाही. पण यानं एक जिद्द आणि चिकाटी बाळगून यानं आपलं जे ध्येय होतं ते पूर्णपणे केलेलं आहे आणि इंडियन नेव्हीमध्ये सिलेक्शन होऊन ट्रेनिंग पूर्ण करून आलेला आहे तो. आणि योगायोग सांगायचा म्हणजे कालच आमचा इंडियन नेव्हीचा रिझल्ट लागला आहे आणि त्यामध्ये आपल्या अकॅडमीची 7 मुलं सिलेक्शन झालेले आहेत.
सह्याद्रीच्या डोंगर कपारीमध्ये वसलेली संघर्ष अकॅडमी आणि या संघर्ष अकॅडमीमध्ये संघर्ष करत यज्ञेश हा नेव्हीमध्ये भरती झाला आहे. त्याची आणखीन काही स्वप्न आपण त्याच्याकडून जाणून घ्या. काय पुढील काय तुझी स्वप्न आहे?
पुढे जाऊन ऑफिसर लेवलची पण परीक्षा द्यायची आहे, ऑफिसर लेवलला जायचं आहे. परत आता घर वगैरे बघायचं आहे. पुढे जाऊन बहिणीचं पण अजून शिक्षण बाकी आहे, तिच्या पण अजून सेटल व्हायचं आहे. ते सगळं करून.
एकंदरीत यज्ञेश व्हिजन बघितलं तर कुटुंबाचा उत्कर्ष सुद्धा त्याच्या डोळ्यासमोर आहे आणि वडिलांचं कष्ट, आईवडिलांचं कष्ट सुद्धा त्याच्या डोळ्यामध्ये दिसतंय. आणि असेच विद्यार्थी काहीतरी करू शकतात. शहरामध्ये जीवन व्यतीत केलेलं असताना सुद्धा त्यांना ग्रामीण भागातील अकॅडमीत प्रवेश करत आपलं यश संपादन केलेलं आहे. असेच विद्यार्थी काहीतरी करू शकतात हेच यावरून सिद्ध होतंय.